तर जय शिवराय मित्रांनो स्वागत आहे तुमचं क्रिएशन इन मराठी या युट्यूब चॅनलवर तर मित्रांनो मला एका सबस्क्रायबर मित्राची एक कमेंट आली होती की भावा एक ट्रेंडिंग टॉपिकवरती चाला चालू असलेला जो ग्रुप बर्थडेचं बॅनर आहे त्या बॅनरवरती एक व्हिडिओ आण तर मित्रांनो मी त्याच त्याच टॉपिकवरती एक खतरनाक असा बॅनर बनून एक व्हिडिओ आणलेला आहे मित्रांनो आणि हा व्हिडिओ मित्रांनो एवढा भारी झालेला आहे आणि मित्रांनो तुम्हाला द्वारे कळलंच असेल किती खतरनाक असा बॅनर आपण आणि जर मित्रांनो तुम्हाला जर असा बॅनर बनवायचं असेल आणि जर बॅनरची जर, जर पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी एल पी फाईलची लिंक दिलेली आहे आणि मित्रांनो मी दोन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेलं आहे पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेलं आहे दोन स्टेपमध्ये तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो मी तुम्हाला सांगतो मित्रांनो असा बॅनर आतापर्यंत कोणताही यूट्यूबरने तुम्हाला दिला नसेल तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि एकदम कडक अशी फोटोशॉप सारखी डिझाईन बनवलेली मित्रांनो आणि ती पण मोबाईलमध्ये बनवलेली बरं का म्हणजे पी सीमध्ये नाही कम्प्युटरमध्ये कुठंच नाही बनवलेली मोबाईलमध्येच बनवलेली आणि मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड जर सापडला असेल तर कमेंटमध्ये पासवर्ड टाकू नका तर मित्रांनो अशा टायमाला युट्यूबवरती कोणताही यूट्यूबवर अशी एडिटेबल पेन बी घाल देत नाही फक्त एन जी ॲड करून दाखवतो आणि पी एल फाईल वाढवतो तर मित्रांनो मी तुमच्यासाठी एकदम खतरनाक एरिटेबल पी एल पी फाईल तुम्हाला दिलेली आहे तर तुम्ही याचा वापर करून घ्या तुमचा तुम्हाला एखादी ऑर्डर आली असेल तर ऑर्डरचा उपयोग करून घ्या तुम्हीच पहा मित्रांनो आपण किती एच डीमध्ये दी मध्ये एकदम कडक तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी आपण पी एल पी फाईल आणलेली मित्रांनो मित्रांनो तुम्ही युट्यूबवरती सर्च करून बघू शकता अशी पी एल बी फाईल तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो तर मित्रांनो तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल आणि या बॅनरची जर पी एल बी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे तुम्हाला पण माझ्यासारखे फोटोशॉप सारखे बॅनर डिझाईन जर तुम्हाला तयार करायचे असेल तर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवरती आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा पहा मित्रांनो आपण किती खतरनाक आतापर्यंत कोणीच असे बॅनरची पी एल पी तुम्हाला फीलमध्ये युट्यूबवरती दिलेली नाही ती, ती आपण आणलेली मित्रांनो कोणी पासवर्ड कमेंट करू मध्ये एकदम पी एल पी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका कारण व्हिडिओमध्ये स्टेप स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा आतापर्यंत अशी तुम्हाला पी एल पी फाईल कोणी दिलेली आहे का नाही तर मित्रांनो मी माझ्या मनाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक एच डी मध्ये तुमच्यासाठी बॅनर बनवून पी एल पी फाईल तुम्हाला देत असतो तर मित्रांनो तुम्हाला याच नाही तर तुम्हाला जे पण पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या युट्यूब चॅनलला या व्हिडिओला कमेंट करून सांगा तर मित्रांनो तुम्ही मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका बरं आणि मित्रांनो तुम्हाला जर पासवर्ड सापडला तर पासवर्ड तुम्ही कमेंट करू नका किती भारी आपण तुमच्यासाठी पी एल पी फायला आणलेली मित्रांनो तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका मित्रांनो आणि मित्रांनो कुप कृपया करून कोणी पासवर्ड कमेंट करू नये तर मित्रांनो आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे तर मित्रांनो तुम्हाला हे हा बॅनरची पिल्ली फाईल तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे तर मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो जर तुम्हाला पासवर्डच सापडला असेल तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका मित्रांनो हे झाल्यानंतर आपण एवढा भारी असा डायलॉग लावलेला आहे बोललो होता नागोला लापलाच असणार हा डायलॉग इथं एकदम भारी मित्रांनो ट्रेनिंगला चालू असला डायलॉग आणि हाच डायलॉग मी इथं मित्रांनो घेतलेला आहे आणि मित्रांनो दुसऱ्या पासवर्डसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा पासवर्ड तुम्ही मिस करू नका कारण तुमच्या खूप कमेंट येतात मला पासवर्ड भेटला नाही पासवर्ड भेटला नाही तुम्ही मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघत नाही तर तुम्हाला पासवर्ड कुठून भेटाल व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो बिगर स्किप करता व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू ना तुम नका तुमचा पासवर्ड मिस होईल मित्रांनो तर मित्रांनो माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे जर कोणी युट्यूबवर असेल यूट्यूबवरती तुमचा एडिटिंगचा चॅनल असेल आणि तुम्ही जर माझी ए पी एल बी फाईल यूज करून तुम्ही जर यूट्यूबवर यूट्यूबवरती अपलोड करत असाल तर न, असं काही करू नका मित्रांनो कारण तुम तुम्ही ई पी एल बी फाईल फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठीच करा आणि तुमच्या ऑर्डर्ससाठी करा कारण ई पी एल बी फाईलचा यूज तुम्ही यूट्यूबवरती टाकू शकत हो नाही तर मित्रांनो तुम्ही अजून पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसत सब तर लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो जेणेकरून तुम्हाला माझे जे नवीन नवीन नवी व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येत राहील तर मित्रांनो आपला पहिला पासवर्ड आहे सात सहा मित्रांनो आपला पहिला पासवर्ड आहे सात सहा आणि मेन गोष्ट मित्रांनो का मी आहे पी का कधीच बॅनरची कॉपी करत नाही आणि कोणत्याही यूट्यूब चॅनलवरची मी पी एल बी फाईल घेऊन इथं अपलोड केली नाही मी मला समजा एखादा इंस्टाग्रामवरती एखादी पोस्ट आवडली तर मी तसा बॅनर बनवून बघतो आणि इथंच तशी डिझाईन करून बघतो आणि जी डिझाईन जर जमली तर मी त्याची पी एल फाईल तुम्हाला देतो आणि मित्रांनो तो नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो मी नक्कीच त्या टॉप टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो आपला दुसरा पासवर्ड आहे एक झिरो दुसरा पासवर्ड मित्रांनो आपला एक झिरो आहे आणि भावना पासवर्ड तुम्हाला कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचा आहे बरं का तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा आपला बॅनर पण एकदम एचडी झालेला आहे मित्रांनो तुम्हाला पण आवडेल असा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला सर व्हिडिओ लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बेनर एटिटिंग शिकत राहा